नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी चित्रगौरव 2025 आहे आणि माझ्यासोबत आहे लाडकी फुलवंती. खूप खूप स्वागत आहे प्राजक्ता, कशी आहेस?
मी छान आहे आणि मला तुझ्यासाठी इंटरव्ह्यू करायचा फार फारच आनंद होतोय, कारण you are the first person जी मला भेटली होती. पहिली म्हणजे काय म्हणणार, ट्रायल, प्रेस ट्रायल जी होती ती तू पाहिली होतीस आणि तू पहिल्यांदा मला सांगितलं होतं, you are the first person म्हणजे की मला फुलवंती फार आवडली, मी पाहिलं म्हणून. सो या KalaKattaसाठी इंटरव्ह्यू करते, नाईस.
Thank you. आणि खूप प्रेम मिळालं त्यानंतर प्राजक्ता, खरं तर चित्रपटाला तुला किती आज तुला इथे कसं वाटतंय?
आनंद होतोय, कृतज्ञता आहे मनात. आपण खूप कष्ट करतो एखाद्या कलाकृतीसाठी आणि त्याला प्रेक्षकांची पावती मिळते, अवॉर्ड्समध्ये नॉमिनेशन्स मिळतात फंक्शन्समध्ये, याचा आनंद आहे. आणि ह्या गोष्टींची गरज आहे. पाठीवर कौतुकाची थाप हवी असते प्रत्येक कलाकाराला, जेणेकरून त्यांचा उत्साह वाढतो, पुढचं काम करण्यासाठी आणखी धाडस एकवटतं. सो गरजेचं आहे. Thank you Zee गौरवचे त्यासाठी.
आणि आम्ही इथे आलोय पण ना इथे म्हणजे बऱ्याच चित्रपटांना नॉमिनेशन आहे, कलाकारांना पण हवा फुलवंतीची आहे हे आम्हाला दिसून येतं.
Oh my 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 my. हो, कारण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये नॉमिनेशन आहे, ज्याचा मला फार आनंद आहे. कारण प्रत्येक डिपार्टमेंटने खूप मेहनत घेतली आहे, खूप रिसर्च होता आणि एक्झिक्युशन पण खूप अवघड होतं. त्यामुळे रंगभूषा, वेशभूषा, कला, संगीत दिग्दर्शन, लिरिसिस्ट, सिंगर, सपोर्टिंग कास्ट सगळ्यांना नॉमिनेशन आहे. त्यामुळे या मला सगळ्यांसाठी आनंद होतोय.
तर मी म्हणत होते की चित्रपटांना प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं आहे, आता ते पुरस्कार रूपात मिळणं सुरू होतं आहे. त्यामुळे झी चित्र म्हणजे एक काय म्हणू, एक स्पेशल असतं प्रत्येकासाठी. आजच्या दिवसासाठी किती तयारी होती प्राजक्ता?
<laughs> तू जे स्पेशल म्हणाली ते मी एलॅबोरेट करेन. मी आयुष्यात पहिल्यांदा अटेंड केलेला कुठला जर अवॉर्ड फंक्शन जो कुठला होता तो तो झी चित्रगौरव होता. कारण मी झी मराठीवर एका शोचं अँकरिंग करायचे, गुड मॉर्निंग महाराष्ट्र. सो तेव्हा त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं होतं आणि मी पुण्याहून खास कार्यक्रमासाठी आले होते. त्यामुळे तेव्हा जो मी तामझाम बघितला होता, तर मला तेव्हा ते मनात कुठेतरी होतं की अरे यार, अशा अवॉर्ड फंक्शनमध्ये आपलं कौतुक व्हावं, आपला सन्मान व्हावा. सो I think ते तेव्हापासून ते कुठेतरी सबकॉन्शियसमध्ये होतं आणि आज ते मॅनिफेस्ट होतं, याचा आनंद आहे. आणि स्पेशल डेफिनेटली बऱ्याच कारणांसाठी आहे, स्पेशली फुलवंतीसाठी आहे. कारण फुलवंती ही जस्ट अनदर फिल्म नाही आहे माझ्यासाठी, ही माझी पहिली निर्मिती पण आहे आणि पहिलं पहिलं नेहमीच हृदयाच्या खूप जवळ असतं. पहिला टायटल रोल पण आहे, त्यामुळे पण ती स्पेशल आहे. ऑल्सो डान्स जो आहे ना, तो मी याच्या आधीच्या सिनेमामध्ये केला आहे, पण इतका एलेबरेटेड फॉर्ममध्ये कधी नव्हता. सो अनेक कारणांसाठी फुलवंती स्पेशल आहे. आणि येस, 16 नॉमिनेशन्स आहेत, बघूया काय होतंय. देवा आहे ना लक्ष. <laughs>
नक्कीच होणार आहे ते, कारण तू मॅनिफेस्ट करतेस त्या गोष्टी घडतात असं म्हणायला हरकत नाही ना.
देर बदेर हो ही जाता है. हां, थोडं उशिरा का होईना.
पण फुलवंतीच्या प्रीमियरला कितीतरी महागडी साडी नेसली होती, तर आज कितीची आहे ती?
नाही नाही, मला मला हे आजची माहिती नाही, आजची माहिती नाही. स्टायलिस्टने दिली, मी ओके छान आहे, ओके नेसते, एवढंच झालं.
लुकसाठी किती तयारी होती आजच्या दिवसासाठी स्पेशल?
अशी खूप नव्हती. फुलवंतीचा प्रीमियर प्रीमियर होता. इथे तिथे मला स्वतःचे दागिने परिधान करायचे होते स्वतःच्या ब्रँडचे.
हो, आज ते मीच आहे.
हां, तर ते आज तसं नव्हतं, त्यामुळे तेवढं नव्हतं. परंतु एक प्रत्येक वेळी हा एक विचार असतो मनामध्ये की त्याच्या आधीच्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आपण काय नेसलंय, तेव्हा काय आपण लुक केला होता. सो काहीतरी व्हेरिएशन पाहिजे, कलरमध्ये व्हेरिएशन पाहिजे. हास्य जत्रेमध्ये रिसेंट आपण किती त्या कलरच्या अवतीभोवती खेळलो आहे. सो असा एक बेसिक विचार असतो. चौफेर आपणच कुठल्या कुठल्या रंगांमध्ये आणि कुठल्या कुठल्या आउटफिटमध्ये दिसलो आहे. सो त्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं आहे, ते काहीतरी नवीन करायचा प्रयत्न, असा एक छोटा विचार होतो.
आता असं मनात फटकन विचार आला की किती चॅलेंजिंग असेल ना, म्हणजे सतत हास्य जत्रेत सुद्धा दिसतेस, वेगवेगळ्या ठिकाणी दिसते, तर किती ते रिपीट होऊ नये याची काळजी घेणं.
ॲब्सल्युटली आहेच आहे. कारण हास्य जत्रेमध्ये चांगली गोष्ट आहे ही, टचवूड, की मला वेगवेगळे लुक्स करायला मिळतात. सो that मला खूप मी जर मालिका करत असते तर तुम्हाला ते त्या कपड्यांमध्ये, त्या लुकमध्ये, त्या केशभूषेमध्ये अडकून राहावं लागतं. पण नॉन फिक्शन शोचं हे क्रेडिट आहे की तुम्ही वेगवेगळ्या रूपांमध्ये प्रेक्षकांसमोर येऊ शकता. पण टास्क हाच आहे ना की दरवेळी वेगळं काहीतरी सर्व करायचं आहे आणि माणूस एकच आहे ना, आमचे 850 एपिसोड झाले.
हां.
<laughs> सो किती काय काय ट्राय करणार, अल्टिमेटली जे आहे ते तेवढंच आहे ना, जे विश्व आहे ते. पण त्यातल्या त्यात रिसेंट काय केलं आहे आणि काय अवॉइड करायचं आहे यामध्ये आम्ही खेळतो मग.
नक्कीच. आणि आम्हाला नेहमीच उत्सुकता असते तुला वेगवेगळ्या लूकमध्ये पाहण्यासाठी आणि आता अवॉर्ड आहे त्यामुळे सुव्रत जोशी मगाशी म्हणाले की हात भरलेले येऊ देत ट्रॉफ्यांनी, असंच होऊ देत. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much. धन्यवाद.
Thank you.